सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपचा उमेदवार कोण याबाबत इच्छुकांची भाऊगर्दी आहे. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माजी खासदार ॲडव्होकेट शरद बनसोडे यांना फोन केला आणि म्हणाले, तुम्ही तयारीत आहात का? यामुळे आता भाजपा कोर कमिटीच्या बैठकीत ॲडव्होकेट बनसोडे यांच्या उमेदवारीबाबत सकारात्मक चर्चा झाली असल्याचं समजते. सोलापूरच्या रणमैदानात शरद बनसोडे यांना उतरवण्याच्या हालचालींना वेग आलाय. ॲडव्होकेट बनसोडे यांच्या रूपात स्थानिक उमेदवारावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता वर्तवली जाते. लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू झाली. शेजारच्या माढा मतदारसंघात उमेदवार जाहीर केला, मात्र सोलापूर लोकसभा मतदारसंघात अद्याप उमेदवार जाहीर केला नाही. सोलापूर लोकसभा मतदारसंघात इच्छुक उमेदवारांची मांदियाळी आहे. दरम्यान काही इच्छुक उमेदवार भाजपातील वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघात माजी खासदार ॲडव्होकेट शरद बनसोडे, माजी खासदार अमर साबळे यांच्यासह काही इच्छुक उमेदवारांची नावं चर्चेत आहेत. दरम्यान माळशिरसचे भाजपाचे आमदार राम सातपुते यांचं नाव आघाडीवर असल्याची चर्चा आहे. भाजपाचे माजी खासदार ॲडव्होकेट शरद बनसोडे यांनी सोलापूर महापालिकेत आल्यानंतर स्थानिक उमेदवार द्यावा तसेच ओरिजिनल दाखलेवाला उमेदवार पक्षाने द्यावा अशी आग्रही मागणी केली होती. ओरिजिनल दाखलेवाला बाहेरचा उपरा उमेदवार नको, स्थानिक उमेदवारांना संधी द्यावी अशी आग्रही मागणी इच्छुक उमेदवार व इतरांकडून भाजपाकडे करण्यात येते. त्यामुळे भाजपाने सोलापुरातील उमेदवार निश्चित करण्यास विलंब केला असल्याचं बोललं जात आहे. विद्यमान खासदारांच्या जात दाखल्यावरून आरोप होत आहेत. या दरम्यान सोलापुरातील उमेदवाराची चाचपणी करण्यासाठी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी काल दौरा केला. तत्पूर्वी राज्यसभेचे नूतन खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी माहिती घेतली होती. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी सोलापूर मतदारसंघाची साधक बाधक चाचपणी केली आहे, विविध सर्वे केलेत. एकूणच या लोकसभा निवडणुकीत सोलापुरातून स्थानिक उमेदवार आणि ओरिजिनल दाखलेवाला उमेदवार द्यावा या मागणीचा विचार भाजपाकडून होत असण्याची शक्यता व्यक्त होते. दरम्यान आज मुंबईत सोलापूर लोकसभा उमेदवारीबाबत कोर कमिटीची बैठक झाली. या दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपाचे इच्छुक उमेदवार माजी खासदार ॲडव्होकेट शरद बनसोडे यांना फोन केला. त्यांच्यासमवेत चर्चा केली आणि म्हणाले, तुम्ही तयारीत आहात का? आपल्या नावाची चर्चा करण्यात येते. त्यावर ॲडव्होकेट शरद बनसोडे यांनी होय, मी तयार आहे असं उपमुख्यमंत्री फडणवीस यांना सांगितलंय. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारीबाबत ॲडव्होकेट शरद बनसोडे यांच्या नावाची सकारात्मक चर्चा झाली असल्याचं समजतं. सोलापूरच्या रणमैदानात दोन हजार चौदा नंतर पुन्हा यंदाच्या निवडणुकीत ॲडव्होकेट बनसोडे यांना उतरवण्याच्या हालचालींना भाजपात वेग आला असल्याचे संकेत आहेत. सन दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत सोलापुरातून ॲडव्होकेट शरद बनसोडे यांनी काँग्रेसचे तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव करत जायंट किलर ते ठरले होते. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.